खारघरमध्ये ज्वेलर्समध्ये दरोडा, तीन आरोपींनी लुटला लाखोंचा ऐवज. खारघरमध्ये एका ज्वेलर्सच्या दुकानात तीन आरोपींनी दरोडा टाकल्याची घटना समोर आली आहे. हे आरोपी पिस्तूल घेऊन BM jewellers दुकानात घुसले आणि त्यांनी सोने चांदीची चोरी केली.
आरोपींनी हेल्मेट घालून दुकानात प्रवेश केला आणि लाखो रुपयांचा माल चोरून नेला. चोरी करताना त्यांनी हवेत फायरिंग देखील केलं. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.